तालुक्यातील सोनाळा येथे श्री संत सोनाजी महाराजांच्या यात्रेला 5 नोव्हेंबर पासून सुरुवात झाली आहे. 5 तारखेला पारंपरिक पद्धतीने रथाला तेल लावण्यात आले, तर 6 नोव्हेंबरला रथ झेंडू फुलं आणि नारळांनी सजविण्यात आला. गुरुवारी मध्यरात्री 12 वाजता रथोत्सवाची सुरुवात झाली आणि गोविंदा गोविंदा व श्री सोनाजी महाराज की जय अशा जयघोषात संपूर्ण सोनाळा नगरी दुमदुमवली. शुक्रवारी दुपारी 12 वाजता मंदिरासमोर काल्याचे अभंग, दहीहांडी सोहळा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा अत्यंत भक्तिभावाने साजरा झाला. महाप्रसादात तब्बल 126 क्विंटल ज्वारीचा भाकऱ्या, उडदीचे डाळ आणि अंबाडीची भाजी देण्यात आली होती. स्थानिक आदिवासी बांधवांनी स्वतः घरी बनवलेले पदार्थ प्रसादासाठी आणले होते. यात्रेच्या काळात ग्रामपंचायतीकडून स्वच्छता, पाणी, वीज तसेच पार्किंगच्या उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली. पोलीस प्रशासन आणि स्थानिक स्वयंसेवकांनी वाहतूक आणि सुरक्षेची जबाबदारी समर्थपणे पार पाडली आहे. बुलढाणावरून सचिन पाटीलची report, NTV 24, Nagpur.
This video sponsored by Shivam Jewelers.